मित्र हो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक अठ्ठावीस गुंठ्याचा काजू लागवड असलेला प्लॉट पाहणार आहोत. समोर पाहताय हा प्लॉट अठ्ठावीस गुंठ्याचा असून पूर्ण त्यामध्ये काजू लागवड केली आहे. डांबरी रस्त्याला लागून, मुख्य रस्त्याला लागून हा असलेला प्लॉट. आपल्या प्लॉटपासून पाहिलं तर आडवली हे रेल्वे स्टेशन फक्त तीन किलोमीटर अंतरावरती आहे आणि जो समोर तुम्ही पाहताय तो दाभोळे ते लांजा हा रोड आहे. तसेच आपल्या प्लॉटला मोठा फ्रंटेज आहे. तसेच ह्या प्लॉटला पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे, गेट आहे. तसेच समोर पाहता इथे एक शेड आहे, म्हणजेच शेतघर म्हणता येईल. छोटंसं शेतघर इथे केलं आहे. म्हणजे शेतीची अवजारं, सामान किंवा ह्या लागणाऱ्या ह्या काजू त्यांच्या बिया ठेवण्यासाठी त्या ठिकाणी ते एक छोटं घर बांधलेलं आहे. आपल्या या प्लॉटमध्ये शंभर प्लस काजूची लागवड केली आहे, म्हणजे शंभरच्या वरती यामध्ये काजू आहेत. त्यांचं वय साधारण चार ते पाच वर्ष आहे आणि भरपूर उत्पन्न देणारे ह्या काजू आहेत. आपल्या प्लॉटवरून लांजा बाजारपेठ ही दहा ते अकरा किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे मुंबई गोवा हायवे हा. तसेच रत्नागिरी कोल्हापूर हायवेही आपणाला या प्लॉटवरून सात ते आठ किलोमीटर अंतरावरती मिळून जातो. सदरचा प्लॉट पूर्ण पूर्ण मातीचा असून पूर्ण सपाट म्हणजे पूर्ण टेबल प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच आपल्या प्लॉटमध्ये बोर मारा, विहीर मारा, तुम्हाला कुठेही पाणी लागणार आहे. आजच्या या प्लॉटमध्ये आपण आपला छोटासा पण सुंदरसा फार्म हाऊस बनवू शकतो, कारण हा प्लॉट पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. तसेच रेल्वे स्टेशनही तीन किलोमीटर अंतरावर असल्यामुळे तुम्हाला ट्रॅव्हलिंग करायलाही सोपं पडणार आहे. हा प्लॉट तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण हा सुंदर असा प्लॉट आपल्याकडे सध्या आलेला आहे. मित्रांनो, आपण ह्या प्लॉटचा उपयोग व्यावसायिकदृष्ट्याही करू शकतो, म्हणजेच या ठिकाणी हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा हार्डवेअर अशा प्रकारे तुम्ही आपला व्यवसायही ह्या ठिकाणी चालू करू शकता, कारण तसा हा मस्त पॉईंट आहे जेणेकरून आपण आपला छोटा मोठा व्यवसायही ह्या ठिकाणी चालू करू शकतो. सदरचा प्लॉट हा वर्ग एकचा असून तो आपल्या सहजरित्या नावावर होऊ शकतो. तसेच हा प्लॉट लांजा तालुक्यात आहे. मित्रांनो, आजच्या प्लॉटचा विचार करता हा प्लॉट पूर्ण सपाट म्हणजे मैदान प्लॉट आहे. तसेच या ठिकाणी उत्तम प्रकारचा फार्म हाऊस किंवा आपलं कोकणी घर या ठिकाणी होऊ शकतं, कारण हा प्लॉट पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. इथे जर तुमचं सेकंड होम तुम्हाला बांधायचं असेल, रिटायरमेंटनंतर तुम्हाला असं सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर हा प्लॉट तुमच्यासाठी नक्की आहे, कारण हा निसर्ग सानिध्यात असलेला सुंदर असा हा प्लॉट आहे. तसेच आपल्या ह्या प्लॉटला बस स्टॉपही जवळ आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या सर्व बस, एस टी बस ह्या इथे थांबल्या जातात.
तर अशा सुंदर प्रॉपर्टीची मालकांनी किंमत अठ्ठावीस गुंठ्यामध्ये असलेल्या काजू बागेची किंमत मालकांनी बावीस लाख रुपये सांगितले आहे. तर या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, याचे पेपर व्हेरीफाय करा, तसेच ही प्रॉपर्टी आवडल्यास आमच्याकडून खरेदी करा. अशा छोट्या आणि मस्त प्रॉपर्टीज आमच्याकडे कमी येत असतात, त्यामुळे ह्या प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका, कारण अशी प्रॉपर्टी सध्या परत येणे शक्य नाही. मित्रांनो, नक्कीच मस्त प्रॉपर्टी आहे, तुम्ही जागेवर आलात तर तुम्हाला ही नक्की प्रॉपर्टी आवडेल. आणि हा समोर जो पाहताय तो रोड आहे, जो दाभोळे लांजा रोड आहे, जो रोड मुंबई गोवा हायवे तसेच रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवे यांना जोडतो. तर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, कारण आपण कुठलेही व्हिजिट चार्ज आपण आकारत नाहीत. फ्रीमध्ये तुम्हाला हा प्लॉट आम्ही पूर्ण दाखवणार आहोत. मित्रांनो, तसेच आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या konkanighar या चॅनलचे रेग्युलर अपडेट मिळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास हा लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आमच्या सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. आणि आमच्या चॅनलला पुन्हा भेट द्या, कारण अशा नवीन सुंदर आणि फ्रेश प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहतो. तर मित्रांनो, पुन्हा मिळू पुढच्या एका सुंदर प्रॉपर्टीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.